रायगडच्या पालकमंत्री पदावर शिवसेनेनं ठोकलेल्या दाव्यावरून सुनील तटकरेंनी टीका केली आहे. संख्याबळावर पालकमंत्रीपद मागता दोन हजार बावीस मध्ये मुख्यमंत्रीपद संख्याबळावर ठरवलं गेलं होतं का, असा सवाल तटकरेंनी केलाय. झी चोवीस तासचे संपादक कमलेश सुतार यांच्यासोबतच्या टू the point या मुलाखतीत त्यांनी शिवसेनेवर निशाणा साधलाय. काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी उद्योगमंत्री उदय सामंतांची अंधेरीतल्या एका हॉटेलमध्ये भेट घेतली. धंगेकर येत्या आठ दिवसात शिवसेनेचे शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेणार आहेत अशी माहिती वरिष्ठ सूत्रांची आहे. रवींद्र धंगेकर यांचे चिरंजीव प्रणव धंगेकर यांनी शिवसेना नेते उदय सामंतांच्या उपस्थितीमध्ये वाढदिवसही साजरा केला आहे. एकनाथ शिंदे हे महायुतीमधील महत्त्वाचे घटक आहेत असं चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलंय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराची शिवसेना पुढे नेण्याचं काम शिंदे करतायत, त्यामुळे महाराष्ट्रात भाजप सेना युती अधिक मजबूत झाल्याचं देखील बावनकुळेंनी म्हटलंय. छत्रपती संभाजी महाराजांची जाणून बुजून बदनामी हे मोठं षडयंत्र आहे असं खासदार अमोल कोल्हेंनी म्हटलंय. छावा चित्रपटाला सर्वत्र मोठा प्रतिसाद मिळतोय. ज्यांना संभाजी महाराजांबद्दल फारशी माहिती नाही असे लोक विकिपीडियावर जाऊन माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतील असं कोल्हेंनी म्हटलंय. राज ठाकरे आणि उदय सामंतांची साहित्य संमेलनासंदर्भात भेट झाली आहे. ती राजकीय भेट नव्हती असं विधान संदीप देशपांडेंनी केलं. प्रत्येक गोष्टीकडे राजकारणी नजरेने पाहू नका असंही देशपांडेंनी म्हटलंय. साहित्य संमेलनामध्ये पंतप्रधान मोदी पवारांना भेटले हे संजय राऊतांना आवडलं नसेल असं वक्तव्य देशपांडेंनी केलंय. संमेलन ही महाराष्ट्राची परंपरा आहे हे राऊत विसरले असतील असा टोलाही देशपांडे यांनी राऊतांना लगावलाय. आमदार सुरेश धस गोपीनाथ गडावर दाखल होत गोपीनाथ मुंडेंच्या समाधीचं त्यांनी दर्शन घेतलं. राजकारणामध्ये संघर्ष कसा करायचा हे गोपीनाथ मुंडेंनी शिकवलं, मात्र सध्या गोपीनाथ मुंडेंचा वारसा पाहायला मिळत नाही अशा शब्दात धस यांनी पंकजा मुंडेंना टोला लगावलाय. बीडमधल्या परळीच्या दौऱ्यावर असलेल्या सुरेश धसांना पुन्हा विरोध झालेला आहे. शिरसाळा इथं सुरेश धस यांना जोरदार विरोध करत त्यांच्या ताफ्यासमोर घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आंदोलक आणि धस यांचे समर्थक आमने सामने आलेले पाहायला मिळालेले आहेत. माजी केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी भराडी देवीचं दर्शन घेतलं. भराडी आईनं आपल्याला खूप काही दिलंय, त्यामुळे आईकडे साकडं घालायला नाही तर आईचे आभार मानायला आलोय अशी प्रतिक्रिया राणे यांनी दिली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्रीच्या आदर्श सेकंडरी स्कूलमधील केंद्रावर मास कॉपी सुरू असल्याचं आढळलेलं आहे. मास कॉपी सुरू असताना जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी हा प्रकार उघड करत सर्व कॉप्या जप्त केल्या.
त्यामध्ये आपण जे काही पुस्तक आणि बुक्स वगैरे
बारावीचा गणिताचा पेपर सुरू असताना ही घटना घडली आहे.
ते सगळे गणित.
दिल्लीमधील स्वच्छतेबाबत रेखा सरकार ॲक्शन मोडवर आहे. त्यासाठी सरकारकडनं स्वच्छता मोहीम सुरू आहे. तर दिल्लीच्या स्वच्छतेला आमचं प्राधान्य असल्याचं मंत्री आशिष सूद यांनी म्हटलंय. राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांना जीवे मारण्याची धमकी आलेली आहे. मुख्यमंत्र्यांना दौसा तुरुंगातून धमकी दिलेली आहे. या प्रकरणाची चौकशी सुरू असल्याचं मंत्री जवाहर सिंग यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी लखीमपूर जिल्ह्याला भेट दिली आहे. यावेळी योगींनी छोटी काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोला शिवनगरीत भव्य कॉरिडॉरची पायाभरणी केली. तर बलरामपूरमध्ये पीएलए प्लांटचं भूमिपूजनही केले. सीईटी सेलनं दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षातील अनेक विभागात प्रवेश परीक्षेच्या नोंदणीला मुदतवाढ दिली आहे. इंजिनिअरिंग, फार्मसी, एम प्लॅनिंग आणि ॲग्रिकल्चर एज्युकेशन या अभ्यासक्रमांच्या परीक्षेच्या नोंदणीला मुदतवाढ दिली आहे. विद्यार्थ्यांना सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत अर्ज भरता येणार आहेत. मुंबई विद्यापीठात पदवीचं शिक्षण आता ऑनलाईन होणार आहे. विद्यापीठाचे पंधरा अभ्यासक्रम ऑनलाईन होणार आहेत. नवीन शैक्षणिक वर्षापासून याची अंमलबजावणी केली जाणार आहे. तर पदवीचे अभ्यासक्रम डिजिटल करण्याचा देखील प्रक्रियेला वेग आलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकोणीसाव्या विद्रोही साहित्य संमेलनाचं उद्घाटन साहित्यिक कवल भारती यांच्या हस्ते करण्यात आलं. संमेलनाध्यक्ष डॉक्टर अशोक राणा यांनी यावेळी सरकारवर आसूड ओढलेत. उद्या या महोत्सवाची सांगता होणार आहे. तुळजाभवानी मंदिरातील गाभाऱ्याची पुनर्बांधणी होणार आहे. पुरातत्व विभागाच्या अहवालानंतर निर्णयात बदल करण्यात आले. तर मंदिराच्या शिखराचीही पुनर्बांधणी होणार आहे. दरम्यान दोन वर्षात मंदिराचं काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. नाशिकमधील बेकायदा देवस्थानावर प्रशासनानं कारवाई केली आहे. हिंदू संघटनांनी बेकायदा मंदिराला विरोध दर्शवला होता. दरम्यान तणावानंतर परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. प्रयागराज महाकुंभातील महाशिवरात्री स्नानाची तयारी जोरदार सुरू आहे. महाशिवरात्रीला भाविकांची गर्दी वाढणार आहे. त्यामुळे लोकांच्या सुरक्षेसाठी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे स्वतः तयारीचा आढावा घेणार आहेत. युपीतील प्रयागराजमध्ये आयोजित महाकुंभात लोकांची मोठ्या संख्येने वाढ आहे. आतापर्यंत अठ्ठावन्न कोटींहून अधिक भाविकांनी श्रद्धेनं स्नान केलं. तर सव्वीस फेब्रुवारीच्या महाशिवरात्रीनिमित्त कुंभस्नानासाठी लोकांची संख्या पुन्हा एकदा वाढू लागली आहे. वाशिमच्या रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उद्या हळद परिषद होणार आहे. रिसोडमध्ये हळदीचं क्षेत्र वाढत चाललंय, त्यातून उत्पादनही वाढावं यासाठी शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन व्हावं यासाठी ही परिषद आहे. उत्कृष्ट हळद उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचा सपत्नीक सत्कार केला जाईल अशी माहिती बाजार समितीचे सभापती विष्णुपंत भुतेकर यांनी दिली आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेवर गुन्हा दाखल झालाय. सात शेतकऱ्यांवर गंगाखेड पोलिसांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करून प्रशासनावर दबाव टाकल्याचा गंभीर गुन्हा दाखल केला. शक्तीपीठ महामार्ग आणि पीक विम्यासह विविध मागण्यांसाठी गोदावरी नदीपात्रात आमरण उपोषण सुरू केलं होतं. त्यामुळे पोलिसांनी ही कारवाई केली आहे. खेडच्या चाकण बाजारातून शेतकऱ्यांच्या चौवेचाळीस कांद्याच्या गोण्याची चोरी झाली. या कांद्यांची किंमत बावन्न हजार अडीचशे रुपये इतकी आहे. चोरीची ही घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली असून पोलीस या माध्यमातून चोरट्यांचा शोध घेत आहेत. उल्हासनगर महापालिकेनं महिला बचत गटांना पन्नास लोखंडी स्टॉल्स दिलेत. महिला बचत गटांना उद्योग व्यवसायासाठी प्रशासनाकडून विविध प्रकारे मदत केली जाणार असून त्याद्वारे महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला जाणार आहे. बदलापुरात नदी स्वच्छता मोहिमेला सुरुवात झाली आहे. उल्हास नदीतलं वाढतं प्रदूषण लक्षात घेऊन नदी स्वच्छता मोहीम हाती घेतली. यामध्ये पहिल्या टप्प्यात पाच हजार किलो कचरा साफ करण्यात आला. आमदार किसन कथोरे यांनी देखील मोहिमेत सहभाग नोंदवला आहे. मुंबईकर दररोज एक हजार चारशे दशलक्ष लिटर पाणी वाया घालवतायत. घरगुती वापर, लीकेज आणि चोरी अशा विविध मार्गांनी मुंबईकरांचं पाणी वाया जात आहे. मुंबई महानगरपालिकेकडनं शहराला होत असलेल्या एकूण पुरवठ्यातील चौतीस टक्के पाणी मुंबईकर वाया घालवतायत. मुंबईतील पाण्याची चोरी होत असल्याच्या अनेक तक्रारी मनपाकडे दाखल होतात. गेल्या वर्षा पाणी चोरी आणि लिकेज संदर्भातल्या तब्बल सव्वीस हजार नऊशे बासष्ट तक्रारी दाखल झाल्यात. दरवर्षी लिकेज थांबवण्यासाठी लाखो रुपये खर्च होतात, तरीही मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे. उल्हासनगरात रस्त्यांवर सांडपाणी पाहायला मिळतंय. कॅम्प नंबर पाचच्या गायकवाड पाड्या परिसरातल्या नागरिकांना याच पाण्यातनं मार्ग काढावा लागतो. त्यामुळे रोगराई पसरण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. दरम्यान महापालिका याकडे लक्ष देणार का असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. मुंबई नाशिक महामार्गावरील जुना कसारा घाट सहा दिवस बंद असणार आहे. चोवीस ते सत्तावीस फेब्रुवारी आणि तीन ते सहा मार्च अशा दोन टप्प्यात रस्ता आणि घाट दुरुस्तीचं काम करण्यात येणार आहे. त्यामुळे पावसाळी देखभाल दुरुस्तीसाठी घाटात अवजड वाहनांना प्रवेशबंदी असेल. या दरम्यान नाशिककडे जाणारी वाहतूक मुंबईकडच्या लेनवर वळवली जाणार आहे. कल्याणमध्ये मोठ्या प्रमाणात पार्किंगची समस्या निर्माण झाली आहे. शहरातील अपुरी वाहनतळं आणि सोसायट्यांमधल्या जागाही अपुरी असल्यानं रस्त्यांवरच गाड्यांची पार्किंग केली जाते. त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी निर्माण होते. नागपूर शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पोलिसांनी वाहतूक मित्र नावाचा एक समर्पित व्हॉट्सअप हेल्पलाईन क्रमांक सुरू केलाय. या हेल्पलाईनवर नागरिकांनी ट्रॅफिक संदर्भात समस्या टाकल्यास ती समस्या सोडवण्यासाठी पोलीस सक्रिय असणार आहेत.
उद्या मध्य रेल्वे आणि ट्रान्स हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. देखभाल आणि दुरुस्तीच्या कामासाठी उद्या ब्लॉक घेतला जाईल. मेन लाईनवर ठाणे ते कल्याण स्थानकांदरम्यान आहे आणि ट्रान्स हार्बर मार्गावर ठाणे ते वाशी नेरूळ या स्थानकांदरम्यान मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. कोपरगाव शहरात नगर परिषदेची अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे. नगर परिषदेच्या वतीनं शहरातील आयशा कॉलनी भागातील अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त करण्यात आलेत. गेल्या काही दिवसांपूर्वी याच अवैध कत्तलखान्यांवर पोलिसांनी छापा टाकत कारवाई केली होती. धुळे महापालिका ढोल वाजवून कर वसुली करते. मागील दहा ते पंधरा वर्षांपासून शंभर कोटींच्या वर थकबाकी आहे. त्यामुळे आता महापालिका प्रशासनानं कठोर कारवाईचा निर्णय घेतलाय. महापालिकेच्या वतीनं तेरा पथकांची नियुक्ती करण्यात आली असून विविध भागांमध्ये जाऊन वसुली केली जाते. शिर्डीमधील रिक्षा चालकांच्या मनमानीला आता चाप बसणार आहे. परवानाधारक रिक्षा चालकांनाच आता शिर्डीमध्ये रिक्षा चालवता येणार आहेत. ड्रेस, बॅच, बिल्ला असणं, ठरवून दिलेल्या स्टॉपवर थांबणं बंधनकारक करण्यात आलंय. गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा वनविभागातील तीन वन अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं. रानडुकरांचा खोट प्रकरण तयार करून रानडुकरांचं खोटं प्रकरण तयार करून दहा लाख रुपये लाटण्यात लाटण्यात आलेत. तर एका प्रकरणामध्ये पाच हेक्टरवर झाडांची लागवड केल्याचं दाखवून निधी लाटण्यात आलाय. त्यामुळे वन अधिकाऱ्यांना सेवेतून निलंबित करण्यात आलंय. रायगडमध्ये दोन ऑनलाईन चक्री जुगाराचे अड्डे पोलिसांनी उद्ध्वस्त केलेत. अलिबाग आणि रसायनी इथं पोलिसांनी कारवाई केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी सहा जणांवर गुन्हा दाखल केला असून ब्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केला. कल्याण मुरबाड राष्ट्रीय महामार्गावर कल्याणच्या दिशेनं रायते ब्रिजवरनं जाताना एक भला मोठा क्रेन तीस फूट नदीत कोसळला. समोरून येणाऱ्या वाहनांच्या लाईटचा प्रकाश क्रेन चालकाच्या डोळ्यांवर पडल्यानं क्रेन चालकाचं नियंत्रण सुटलं आणि क्रेन नदीत कोसळलं. यामध्ये क्रेन चालक किरकोळ जखमी झालाय, तर सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र अपघातामुळे नदी पुलावरील कठडे तुटल्यानं मोठं नुकसान झालंय. नगर मनमाड महामार्गावरील कोपरगाव परिसरात तिहेरी भीषण अपघात झाला. एसटी बस, मालवाहतूक वाहन आणि चार चाकी वाहन एकमेकांना धडकलेत. या अपघातामध्ये एसटी चालक आणि वाहक दोघांसह दोन ते तीन प्रवाशांना किरकोळ मार लागलाय. सावळी विहीर ते कोपरगाव या महामार्गाचं काम सुरू असल्यामुळे एकेरी वाहतूक सुरू आहे, त्यामुळे हा अपघात झाला. नवी मुंबईच्या शिळफाटा रोडवर ट्रक आणि टेम्पोची धडक झाल्याने भीषण अपघात झाला. यामध्ये टेम्पो चालक गंभीर जखमी झाला असून ट्रक चालक फरार आहे. या प्रकरणी ट्रक चालकाचा पोलीस शोध घेत आहेत. नेरूळमधील चिंचोली तलावात एका तीस ते पस्तीस वर्षीय महिलेचा मृतदेह आढळला. मृतदेह पाण्यावर तरंगत होता. अग्निशमन दलाच्या जवानांनी मृतदेह बाहेर काढलाय. नेमकी या महिलेची हत्या झाली की आत्महत्या याचा तपास पोलीस करतायत.
नाशिकच्या येवला तालुक्यातील पुरणगावमध्ये मोटारसायकलची चोरी झाली आहे. मोटारसायकल चोरीची घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली. दोन चोरट्यांनी स्प्लेंडरचं लॉक तोडून मोटारसायकलची चोरी केली. पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत.